Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
आज कामामध्ये सुकरता यावी या दृष्टीने आपण हा निर्णय केला की आपल्या जिल्ह्यामध्ये जो खनिज विकास निधी आहे त्या खनिज विकास निधीच्या माध्यमातून आपण त्यांना चांगल्या प्रकारचा अँड्रॉइड मोबाईल दिला पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्या मोबाईलचं वाटप जवळपास एकोणीसशेपेक्षा जास्त आमच्या आशा सेविकांना या ठिकाणी आपण करतोय. मोबाईलच्या रिचार्ज करता जो काही निधी लागेल तो वार्षिक आपण त्या ठिकाणी खनिज विकास निधीमधनं देऊ. कोणालाही आपला मोबाईल जो आहे तो या ठिकाणी स्वतः रिचार्ज करण्याची वेळ येणार नाही.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.